नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाकडून उमेदवार जाहीर केले जात आहेत. अशातच भाजपने काही दिवसांपूर्वी आपल्या उमेदवारांची जा यादी जी आहे ती जाहीर केली आहे. मात्र पुण्यातील मावळ मतदारसंघातून अजून देखील उमेदवार जाहीर केलेला नाही. या अगोदर या ठिकाणी श्रीरंबा shrirang appa barne यां हे खासदार होते. मात्र आता या ठिकाणी यशवंत भोसले हे देखील यावेळेस उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. काय सांगाल सर, तुम्ही देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहात?
संपूर्ण maval loksabha मतदारसंघ हा जो आहे हा सहा विधानसभा मतदारसंघामधून त्या ठिकाणी निवडला जातो. त्यामध्ये पिंपरी चिंचवड शहर हे एक कामगार नगरी आहे, जास्ती मतदान या शहरात आहे. त्यानंतर खाली लोणावळा असेल, अलीकडे तळेगाव असेल, एम I D सीचा संपूर्ण पट्टा आहे, या ठिकाणी सुद्धा कामगार वर्ग आहे. पनवेलला कामगार वर्ग आहे, रायगडला खाली जे एन पी टीपर्यंत कामगार वर्ग आहे. त्यामुळं मी एक rashtriy shramik aghadi संस्थापक अध्यक्ष आणि कामगार चळवळीतला नेता, एकोणतीस तीस वर्ष मी या कामगारांसाठी काम करत आहे. त्यामुळं संसदेमध्ये जर सत्तर ऐंशी टक्के इथं कामगार आहे तर कामगारांचा नेतृत्व करणारा, कामगारांचं प्रतिनिधित्व करणारा असाच माणूस तिथे संसदेत गेला पाहिजे, अशी मागणी मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सदस्य म्हणून माझ्या पक्षाकडे मी काल मागणी केलेली आहे. पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना, चंद्रकांतदादा पाटील साहेब आहेत, आशिषजी शेलार आहेत, यांना आम्ही मागणी केली की गेली दहा वर्ष शिवसेनेचं त्या ठिकाणी खासदार आहेत. आता यावेळेस ते एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाकडे आलेले आहेत आणि आता परिस्थिती वेगळी झालेली आहे. त्या ठिकाणी शिवसेनेनं उद्धव ठाकरे गटा गटानं संजोग वाघेरे साहेबांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि अशामध्ये दोन शकलं त्या सेनेची झाल्यामुळे आपण आपलं कमळ ते ठिकाणी आहे ते श्रमिकांच्या माध्यमातून तिथं फुलवावं आणि आम्हालाच उमेदवारी द्यावी, कारण कामगारांचा आवाज संसदेमध्ये जावा. कोविडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं कामगारांना देशोधडीला जावं लागलं, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, उद्योजकांनी त्या ठिकाणी पाठ फिरवली कामगारांकडं. आपण पाहिलं असेल आपल्या वाहिनींवरून त्यांचे हाल होताना आपण बघितलंय. तरी आमच्या सरकारनं जेवढं सावरायचं तेवढं सावरण्याचा प्रयत्न केला असला तरी श्रमिकांच्या अतोनात हात हाल झाले त्यांचे. त्यानंतर करोनाच्या कालखंडानंतर झालेली परिस्थिती, त्यांच्या गेलेल्या नोकऱ्या, त्या सावरता सावरता आम्हाला नाकी नऊ आली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता कामगारांच्या पाठीमागं संरक्षक म्हणून उभा राहत असताना आज राज्यामधल्या ज्या काही सीटा जाहीर झालेल्या आहेत, ज्या उमेदवारी जाहीर केलेल्या आहेत, त्यामध्ये कामगार चळवळीला अद्यापपर्यंत जे पाहिजे ते कामगारांच्या प्रतिनिधींना स्थान मिळालेलं नाही. त्यामुळं जर महाराष्ट्रातल्या तमाम लाखो करोडो कामगारांची मतं माझ्या पार्टीला मिळवायची असतील तर त्यांचा एक तरी उमेदवार मावळमधून द्यावा आणि भाजपला ही जागा सोडावी आणि भाजपच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, माझ्या पक्षाच्या माध्यमातून मला उमेदवारी द्यावी असं त्या ठिकाणी मी मागणी केलेली आहे.
तुम्ही इच्छुक आहात उमेदवारीसाठी, हे तुम्ही वरिष्ठांशी चर्चा केली आहे का आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
वरिष्ठांना मी माझा लेखी अर्ज पाठवलेला आहे, त्यांना माझ्याबद्दलचा सगळा परिचय आहे, मी त्यांना इथून उमेदवारीला इच्छुक आहे हे सांगितलेलं आहे. आता गठबंधन आहेत, त्यामुळं त्या पक्षांशी चर्चा करावी लागणार आहे. त्यामुळं कालच जाहीर होणार होतं, त्यामुळं थोडा उशीर लागलेला आहे. विचार होतो आहे वरच्या लेवलला, आज संध्याकाळपर्यंत या उद्या दुपारपर्यंत निर्णय होईल इथला जो होणार असेल तो.
या निर्णयात जर तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही तर पुढचं पाऊल काय?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. एका बाजूला कामगार चळवळीमध्ये कामगारांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे. सरकारच्या विरोधामध्ये मी अनेक अनेक आंदोलनं करत असताना माझं सरकार असलं तरी मी भांडलो आहे, संघर्ष केला आहे, परंतु माझ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, सरकारनी आजपर्यंत मला दूर केलेलं नाही, मा कामगारांना दूर ठेवलं नाही. जेवढं सहकार्य करायचं तेवढं आम्हाला केलेलं आहे आणि मी एक पक्षाचा पाईक आहे, कार्यकर्ता आहे. त्यामुळे जरी उद्या त्यांनी उमेदवारी दिली नाही तरी पक्षाचा जो आदेश आहे तो अंतिम असतो आमच्याकडे. त्यामुळे त्या त्या आदेशाप्रमाणेच मी काम करणार. जो काही उमेदवार येईल त्याला आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच. आणि तुम्हाला जर उमेदवारी दिली तर तुम्ही काय करणार आहात?
उमेदवारी दिली तर विजय होणार, लाखो कामगार रस्त्यावर येणार, आनंद उत्सव करणार आहे. उमेदवारी जाहीर झाली तरच कामगार जिंकणार आहे. या मावळ मतदारसंघातला लाखो कामगार हा उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर गुलाल उधळणार आहे. कारण खऱ्या अर्थानं त्यांच्या घरातला प्रतिनिधी, घराघरातला प्रतिनिधी संसदेमध्ये ते पाठवणार आहेत. त्यामुळे जास्त प्रचार करण्याची गरज लागणार नाही. विक्रमी मतानं महाराष्ट्रात आम्ही विजयी होऊ.
नक्कीच. मी मला जर उमेदवारी दिली तर कामगार वर्ग मला जिंकवणारच आहे असं त्यांनी सांगितलं आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, पुणे.